जम्मू काश्मीरच्या पहलगाम शहराच्या अगदी जवळ मिनी स्वित्झर्लंड म्हणून प्रसिद्ध असलेल्या बैसरन या ठिकाणी काल म्हणजे मंगळवारी सगळ्यात भारतीयांना जबर धक्का देणारा दहशतवादी हल्ला झाला. या आतंकवादी हल्ल्यामध्ये जवळपास अठ्ठावीस लोकांचा मृत्यू झाला असल्याचं सांगण्यात येत आहे. चिंतेची गोष्ट म्हणजे यातले अधिकाधिक लोक हे पर्यटक होते. दोन हजार एकोणीसमध्ये पुलवामाच्या घाटीत जो हल्ला झाला त्यानंतरचा हा सगळ्यात मोठा हल्ला असल्याचं बोलले जाते. ज्या लोकांचा मृत्यू झालाय त्यामध्ये दोन परदेशी नागरिक, एक अरब अमिरातीचा तर एक नेपाळचा असल्याचं बोलल्या जाते. यातल्या बावीस जणांची ओळख पटली असून बाकीच्यांची ओळख संदर्भात चौकशी चालू आहे. हा जो दुर्दैवी हल्ला झालाय याची जबाबदारी लष्कर ए तोयबाच्या टी आर एफ म्हणजे the resistance फ्रंटने घेतली आहे. एकूण हल्ल्याच्या संदर्भात या सगळ्यात मोठी बातमी आतापर्यंत पुढे आली आहे. या हमल्याचा मास्टरमाइंड saifullah khalid आहे. त्यामुळे आता हा saifullah khalid नेमका आहे तरी कोण, काय आहे त्याची पार्श्वभूमी आणि काश्मीर परिसरात गेल्या काही दिवसांमध्ये त्यांनी काय घडामोडी केल्या या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय InfoWari. या हल्ल्यामध्ये काही ठिकाणी सव्वीस तर काही ठिकाणी अठ्ठावीस लोकांची हत्या झाल्या असल्याचं सांगितलं जाते. अर्थात अगोदर सांगितल्याप्रमाणे यामध्ये जास्तीत जास्त पर्यटक होते. टी आर एफनं या हल्ल्याची जबाबदारी घेतल्यानंतर या हल्ल्याचा मास्टरमाइंड खालिद पुन्हा एकदा चर्चेचा विषय बनला आहे. तो लष्कराचा एक प्रमुख आतंकवादी असून पाकिस्तानमध्ये एखाद्या व्ही I P व्यक्तीसारखा फिरत असल्याचं देखील माहिती आहे. लष्कर आणि टी आर एफचे जे काही आतंकवादी कट रचले जातात त्या सगळ्याचा मेन ऑपरेटर हा खालिदच असल्याचं बोललं जातं. saifullah khalid सैफुल्लाह कसुरी या नावाने देखील ओळखला जातो. तो लष्कर ए तोयबाचा डेप्युटी चीफ असल्याची चर्चा आहे. सोबतच आंतरराष्ट्रीय आतंकवादी हाफिज सईदचा तो अत्यंत जवळचा माणूस असल्याची देखील माहिती आहे. या खालिदला लक्झरी कार मोठ्या प्रमाणात आवडतात, म्हणजे तो ब्रँडेड गाड्यांचा मोठा शौकीन आहे. विशेष म्हणजे भारताच्या पंतप्रधानाला जितकी सुरक्षा असते त्यापेक्षा जास्त सुरक्षा या खालिदला असल्याचं पाहायला मिळतं. अत्यंत आधुनिक शस्त्रधारी आतंकवादी त्याचं संरक्षण करतात. पाकिस्तानमध्ये त्याला मानणारा मोठा वर्ग असल्याचं बोललं जात आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाकिस्तानी सैन्यातले मोठ्या हुद्द्यावर काम करणारे अधिकारी देखील त्याच्यावर फुलांचा वर्षाव करत असतात. त्यामुळे साहजिकच एखादा व्ही I P माणसासारखं त्याचं वावर पाकिस्तानात दिसून येतो. अगदी दोन महिन्यांपूर्वी पाकिस्तानच्या पंजाब परिसरात इला कंगनपूर इथं तो आला होता आणि इथं आल्यानंतर एका कार्यक्रमामध्ये पाकिस्तानी जाहिद जरीन खटकनं त्याला भाषण करायला लावलं होतं. भारताविरुद्ध पाकिस्तानच्या सैन्यामध्ये राग निर्माण करण्याच्या हेतूनं हे त्याने भाषण केलं होतं. त्यामुळे त्या भाषणात त्याने देखील भारतीय सैनिक आणि भारतीय नागरिकांच्या विरुद्ध कडवं भाषण दिलं होतं. खैबर पख्तूनमध्ये देखील एक सभा आयोजित करण्यात आली होती आणि या सभेमध्ये सैफुल्लाह खालिदनं काही गोष्टी सांगितल्या होत्या. आता ज्याचा संबंध थेट कालच्या हल्ल्याशी जोडला जातोय. त्या भाषणामध्ये तो असं म्हणाला होता की आज दोन फेब्रुवारी आहे आणि मी वचन देतो की दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत काश्मीरवर कब्जा करण्याचा पूर्णपणे आम्ही प्रयत्न करणार आहोत, असं म्हणून त्याने एक प्रकारची छुप्या युद्धाची घोषणाच केली होती. कारण तो पुढे असंही म्हणाला होता की येणाऱ्या काही दिवसांमध्ये आमचे मुजाहिद्दीन हमले वाढणार आहेत, त्यातला आम्ही गती देणार आहोत आणि त्यानुसार आशा आहे की दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत काश्मीर स्वतंत्र होऊन जाईल.
आता त्याच्या भाषणात त्यानं जे केलेली वक्तव्ये कुठे ना कुठे कालच्या हल्ल्याशी निगडीत असल्याचं बोललं जात आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या सभेत तो बोलला होता ती सभा पाकिस्तान सैन्य आणि I S I यांनी आयोजित केली होती आणि विशेष म्हणजे असं असूनही तिथं अनेक शस्त्रधारी आतंकवादी खुलेआम वावरत होते. या सोबतच पाकिस्तानमध्ये दहशतवादी ट्रेनिंग सेंटर सुरू असल्याची माहिती देखील पुढे येते. या संदर्भातील अधिक माहिती अशी आहे की गेल्या काही दिवसांपासून एटाबादच्या जंगलांमध्ये लष्कराचे political wing P M L आणि एम एम एल ने आतंकवादी आयोजन केलं होतं. या कॅम्पमध्ये saifullah khalid उपस्थित असलेल्या तरुणांना भारताच्या विरुद्ध भडकवण्याचं काम करत होता. तर संबंधित कॅम्पमध्ये टार्गेट किलिंगचं प्रशिक्षण देण्यात आलं आणि सोबतच त्यांना पाकिस्तानमधून सीमा ओलांडून भारतात घुसखोरी करायचं देखील सांगण्यात आलं होतं. saifullah khalid हा इतक्या कारवाया करतो, पण त्याच्या पाठीमागे नेमका कोणाचा हात आहे असा देखील प्रश्न उपस्थित होतो. काश्मीरमध्ये आर्टिकल तीनशे सत्तर हटवल्यानंतर I S आयने टी आर एफ तयार केलं होतं आणि महत्त्वाची माहिती म्हणजे टी आर एफ हे लष्कराच्या फंडिंगवर चालल्या जातं. भारतीय गुप्तहेरांच्या म्हणजेच रॉ आणि भारतीय सैन्याच्या इतर गुप्त माहिती गोळा करणाऱ्या संस्थांनी माहिती दिली त्यानुसार saifullah khalid हा केवळ पाकिस्तानी सैन्याचा जवळचा माणूस नाहीये, तर सोबतच भारताचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. तो भारताचा सर्वात मोठा शत्रू असलेल्या हाफिज सईदचा अत्यंत जवळचा माणूस देखील आहे. saifullah khalid आणि हाफिज सईद यांची अत्यंत घट्ट मैत्री आहे. पहलगाममध्ये हल्ला झाल्यानंतर हा saifullah khalid भारतीय गुप्तचर संघटनांच्या नजरेत आला आहे. सैफुल्लाह खालिदची ही केवळ पहिलीच वेळ नसून याच्या अगोदर देखील काश्मीरी घाटीमध्ये अनेक आतंकवादी कट अंमलात आणण्यासाठी सैफुल्लाह खालिदने महत्त्वाची भूमिका निभावली आहे. भारताच्या गृह मंत्रालयाकडून असं सांगण्यात येतंय की I S I आणि तिथल्या काही आतंकवादी संघटनांनी भारतीय युद्धनीतीपासून स्वतःला वाचवण्यासाठी टी आर एफची निर्मिती केली आहे. त्या अनुषंगाने टी आर एफ हे लष्करी तोयबाचा चेहरा म्हणून काश्मीरमध्ये अनेक दहशतवादी कारवाया घडवून आणतो. सोबतच भारतीय गुप्तहेर खात्याच्या माहितीनुसार टी आर एफ जवळ दोन सगळ्यात खतरनाक विंग आहेत. यामध्ये फाल्कन स्क्वॉड आणि हिट स्क्वॉड यांचा समावेश असून या दोघांवरही काश्मीर घाटी टार्गेटमध्ये टार्गेट किलिंग करण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पुलवामाचा हल्ला झाल्यानंतर भारतानं जशास तसं उत्तर दिलं होतं, पण आता पुन्हा एकदा हा हमला झाल्यानंतर भारत सरकार कोणती भूमिका घेणार ही येणारी वेळ सांगेल. पण या आतंकवादाच्या संदर्भात भारत आता मागच्यापेक्षाही मोठी कारवाई करेल अशी अपेक्षा सगळीकडूनच ठेवली जाते. असे हल्ले वारंवार होत आहेत आणि यामध्ये भारतीय सैनिक शहीद होत आहेत. पण आता देशातल्या सर्वसामान्य माणसाच्या जीवाला देखील धोका निर्माण झाला असल्यानं भारताने आता नेमकी काय भूमिका घ्यावी याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. तुर्तास खूप खूप धन्यवाद.